दिवसभरातल्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुम्हाला केवळ साठ सेकंदात सांगणार आहोत. सुरुवातीलाच बातमी आहे पंतप्रधान Narendra Modi यांच्याबाबत. Narendra Modi रात्री आठ वाजता देशाला संबोधित करणार आहेत. ऑपरेशन सिंदूर नंतर मोदी देशाला संबोधित करणार आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध कमालीचे ताणले गेलेत. सध्या दोन्ही देशात शस्त्रसंधी झालेली असली तरीही अद्याप हा तणाव पूर्णपणे निवळलेला नाही. पाकिस्ताननं काही कुरापती केल्याचं तर त्याला चोख प्रत्युत्तर देण्यास भारतीय सेना सज्ज आहे. त्यामुळे रात्री आठ वाजता पंतप्रधान Narendra Modi काय बोलणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. तर पुढच्या बातमीकडे, भारत आणि पाकिस्तान डीजीएमओ मध्ये चर्चा झालेली आहे. हॉटलाईनवरून दोन्ही देशाच्या डीजीएमओ यांच्यामध्ये चर्चा झाली. यावेळी चर्चेमध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन होणार नाही याची पाकिस्तानकडून ग्वाही देण्यात आल्याची माहिती मिळते. पुढच्या बातमीकडे, पंतप्रधान Narendra मोदींनी अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षांना सुनावलेलं आहे. पाहूया साठ सेकंदात बातमी.
पाकिस्ताननं अमेरिकेकडे याचना करून भारतासोबत शस्त्रसंधी केली खरी, मात्र त्यानंतर पंतप्रधान Narendra मोदींनी अमेरिकेच्या उपराष्ट्राध्यक्षांना खडेबोल सुनावले. आता भारतावर हल्ला झाल्यास पाकिस्तानला माफी मिळणार नाही, अशा शब्दात पंतप्रधान मोदींनी अमेरिकेचे उपाध्यक्ष JD Vance यांना सुनावलंय. भारत आणि पाकिस्तानकडून युद्धविरामाची घोषणा करण्यात आली आणि त्या पार्श्वभूमीवर JD Vance यांनी मोदींशी चर्चा केली. त्यावेळेस पंतप्रधानांनी अमेरिका आणि पाकिस्तानलाही कडक इशारा दिलाय. काय म्हणालेत मोदी, पाहूयात. आता हल्ला झाल्यास पाकिस्तानला माफी नाही. पाकिस्ताननं हल्ला केला तर भारत गप्प बसणार नाही. आता मिळणारं उत्तर अधिक कठोर आणि जोरदार असेल. पंतप्रधान मोदींनी JD Vance यांना बजावलं. ऑपरेशन सिंदूरमध्ये पस्तीस ते चाळीस पाकिस्तानी सैनिक ठार झाल्याची माहिती. यावेळी पंतप्रधान मोदींनी अमेरिकेलाही माहिती दिली आहे. त्यामुळे आता पाकिस्ताननं पुन्हा खोडसाळपणा केला तर त्यांची खैर नाही.
मोदींनी दिलेला इशारा आपण पाहिला. भारतानं पाकिस्तानचे तब्बल अकरा एअरबेस उद्ध्वस्त करून कंबरडं मोडलेलं आहे. पाहूया साठ सेकंदात बातमी.
भारतानं पाकिस्तानमधील फक्त दहशतवादी तळच नाहीत तर हवाई सुरक्षा यंत्रणा उद्ध्वस्त केली. मात्र पाकच्या हल्ल्यात भारताचंच नुकसान झालं, आमचं नुकसानच झालं नाही अशा बतावण्या पाकिस्ताननं सुरू केल्या. त्यामुळंच भारतीय सैन्य दलानं थेट पाकिस्तानच्या काळ्या कारनाम्यांसह उद्ध्वस्त केलेल्या एअरबेसचे पुरावे सादर केले. हा पहा पुरावा. भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानातील नऊ दहशतवादी तळ बेचिराख करून शंभर पेक्षा जास्त दहशतवाद्यांचा खात्मा केला.
And those strikes across Those nine terror hubs left more than one hundred terrorists killed, including high-value targets such as Yusuf Azhar, Abdul Malik Rauf, and Mudassir Ahmed.
मात्र पाकनं पुन्हा भारताची कुरापत काढत ड्रोन हल्ले केले. त्याचा बदला भारतानं थेट पाकिस्तानचे अकरा एअरबेस उद्ध्वस्त करून घेतलाय.
पाकिस्तानच्या हल्ल्याला भारतानं चोख प्रत्युत्तर देत चीन मेड मिसाईल, तुर्कीचे ड्रोन हवेतच उद्ध्वस्त केल्याची माहिती एअरफोर्सनं दिली. पाकिस्तानची अवस्था कशी बिकट केली हे पत्रकार परिषदेमध्ये दाखवलं. पाकिस्तानचे पी एल फिफ्टीन मिसाईल उद्ध्वस्त करण्यात भारताला यश आलंय. पाकिस्ताननं सातत्यानं हवाई हल्ले केले, मात्र सगळे हल्ले परतून लावलेत. भारतीय लष्कर, नौदल आणि एअरफोर्सची सिस्टीम अभेद्य असून पाकिस्तानला ती भेदणं कठीण आहे.
जो दुर्दशा कल आपने पाकिस्तान एयरफील्ड्स की देखी और शायद आज भी एयर मार्शल भारती की प्रेजेंटेशन में, हमारी एयरफील्ड्स हर प्रकार से ऑपरेशनल हैं. यही नहीं, पाकिस्तान के ड्रोन्स और वेपनाइज्ड यूएवीज से की गई हमलावर कोशिशें भी इस ग्रिड के कारण नाकाम हुई और जो बचे कुचे ड्रोन्स थे उन्हें हमारे शोल्डर फायर्ड हथियारों से मार गिराया गया.
पण आता पाकिस्ताननं दिलेल्या माहितीकडे, भारताची कोणतीही महिला पायलट पाकिस्तानच्या ताब्यात नाही अशी कबुली स्वतः पाकिस्ताननंच दिली आहे. पाहूया साठ सेकंदात बातमी.
भारतीय हवाई दलानं पाकिस्तानचं कंबरडं मोडल्याचे पुरावे भारतीय सैन्यानं जगजाहीर केलेत. मात्र त्यानंतर भारतीय महिला पायलट ताब्यात घेतल्याची अफवा पसरली. मात्र आता ही बातमी पूर्णपणे खोटी असल्याची कबुली पाकिस्तानी सैन्यानंच दिली आहे. तर भारताचे सर्व पायलट सुरक्षित असल्याचं भारतीय सैन्यानं सांगितलंय.
Indian pilot in our custody, and if we have, are we going to return uh, her or him?
So I can confirm you uh, very clearly, we don't have any pilot in custody. This is all social media chatter. This is all part of the multiple source of fake news and propaganda that keeps on, that has been generated.
All I can say is that we have achieved our objectives that we selected and all our pilots are back home.
भारतीय पायलट पाकिस्तानच्या ताब्यात असल्याची एक पोस्ट समोर आली होती. मात्र ती पोस्ट खोटी आहे यावर शिक्कामोर्तब झालाय.
भारतानं पाकिस्तानमध्ये घुसून असं मारलंय की पाकिस्तानला त्यांचा एअरबेस देखील बंद करावा लागलाय. इंडियन एअरफोर्सनं पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील रहीमयार खान एअरबेसची धावपट्टी पूर्णपणे उखडून टाकली. हा दणका एवढा मोठा होता की रहीमयार खान एअरबेस आठवडाभर बंद करावा लागले. दहा मे पासून ते अठरा मे पर्यंत हा एअरबेस आता बंद राहील. पाकिस्तानच्या हवाई प्राधिकरणानं जारी केले. या धावपट्टीवर विमानाचं उड्डाण आणि लँडिंग होऊ शकत नाही असं देखील पाकिस्तानकडून आता स्पष्ट करण्यात आलंय.
पाकिस्तानचं एअरबेस आठवडा आठवडाभरासाठी बंद झालंय, कारण भारतीय हवाई हल्ल्यात ते पूर्णपणे उखडून गेलेलं आहे. विमानांचं उड्डाण आता तिथून होणार नाही. पंजाब प्रांतातील रहीम यार एअरबेस आहे. भारतीय लष्करानं हे उद्ध्वस्त केलेलं आहे. या पुढच्या बातमीकडे. पाकिस्तानमधील एका दहशतवाद्यानंच पहलगाम हल्ल्याची कबुली दिलेली आहे. त्यामुळे पाकचा खरा चेहरा जगासमोर आलाय. पाहूया साठ सेकंदात बातमी.
पहलगाम हल्ल्यात पाकिस्तानचाच हात असल्याचं जगासमोर आलेलं आहे, कारण पीओकेतल्या मोठ्या दहशतवाद्यानंच ही कबुली दिली. आंतरराष्ट्रीय दहशतवादी म्हणून जाहीर करण्यात आलेला लष्कर ए तोयबाचा सिनियर कमांडर हाफिज अब्दुल रऊफचा एक व्हिडिओ समोर आला. या व्हिडिओत रऊफनं थेट पाकिस्ताननं काश्मीरमध्ये मुजाहिद्दीन पाठवल्याची कबुली दिली आहे. त्यामुळे पहलगाममध्ये आलेले दहशतवादी पाकिस्तानातूनच आल्याचं स्पष्ट झालंय.
हमने कश्मीर के पहाड़ों में दो दो अल्लाह के बंदों को दो दो हजार से लड़ते देखा है। ये नसर भाई का साथी था अबू तलहा हजारवी, श्रीनगर के कोर हेडक्वार्टर में अकेला और उस टेलीफोन पे बात कर रहा है कि मैं यहां मौजूद हूं। तुम कहते थे चिड़िया पर नहीं मारती, मैं तुम्हारे फोन पे बात कर रहा हूं, मैं तुम्हारे दफ्तर में मौजूद हूं, आओ जिसने मुझसे बात कर। अकेला अकेला मुजाहिद, अकेला मुजाहिद हजारों पे भारी।
अब्दुल रऊफच्या या व्हिडिओमुळे पाकिस्तानच आतंकिस्तान असल्याचं पुन्हा एकदा जगासमोर आलंय.
पुढची बातमी आता काश्मीरच्या खोऱ्यातून. पाकिस्तानी स्लीपर सेलचं जाळं आता काश्मीरमध्ये असल्याचं उघड झालेलं आहे. जम्मू आणि काश्मीरच्या राज्य तपास यंत्रणेनं वीस वेगवेगळ्या ठिकाणी छापेमारी केलेली आहे. एसआयच्या छापेमाऱ्यात बरीच माहिती समोर आलेली आहे. दक्षिण काश्मीरमधील पुलवामा, शोपियान, कुलगाम आणि अनंतनागमध्ये ही कारवाई करण्यात आली. यावेळी अनेक नागरिकांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून आक्षेपार्ह साहित्य देखील जप्त केल्याचं समजतंय. काश्मीर खोऱ्यात एसआयचे वीस ठिकाणी छापे आहेत. काश्मीरात दहशतवाद्यांचे स्लीपर सेल्स आहेत. बलूच लिबरेशन आर्मीने आता भारत पाकिस्तान संघर्षात आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पाकिस्तानकडून शस्त्रसंधी हा धोका असल्याचं बलूच लिबरेशन आर्मीने म्हटलंय. पाकिस्तान विरुद्ध लष्करी कारवाईत बलूच लिबरेशन आर्मी निर्णायक भूमिका बजावेल असं देखील त्यांनी म्हटलंय. पाकिस्तान संपूर्ण जगाला उद्ध्वस्त करू शकतो असं या आर्मीने म्हटलंय. पाकिस्तानकडून शांतता आणि शस्त्रसंधी हा धोका असं बलूच आर्मीची भूमिका आहे. पाकिस्तान विरुद्धच्या लष्करी कारवाईत निर्णायक भूमिका बजावणार असं बलूच आर्मीने जाहीर केलंय. भारतानं पाकवर हल्ला केला तर बी एल ए साथ देणार अशी देखील त्यांची भूमिका आहे. पाकिस्तानचा नाश केल्याशिवाय शांतता येणार नाही असं देखील बलूच आर्मीने म्हटलेलं आहे. पाकिस्तान संपूर्ण जगाला उद्ध्वस्त करू शकतो अशी भीती देखील बलूच आर्मीने व्यक्त केली.
पुढची बातमी बलुचिस्तानमधूनच आहे. पाकिस्तान विरोधात बलूच आर्मी सरसावली आहे. बलूच आर्मीने आता थेट भारताची मदत मागितली. पाहूया साठ सेकंदात बातमी.
बलुचिस्ताननं पाकिस्तानच्या विरोधात लढण्यासाठी भारताकडे मदत मागितली. पाकिस्तान विरोधात लढण्यासाठी आम्हाला अणुबॉम्बची गरज नाही. भारतानं केवळ एकोणीसशे एकाहत्तर साली पाककडून घेतलेल्या त्र्याण्णव हजार बंदुका दहा दहा गोळ्यांसह द्याव्या, त्यानंच आम्ही पाकिस्तानला अद्दल घडवू, असं बलुचिस्तान लिबरेशन फ्रंटचे कमांडर डॉक्टर अल्लाह निझार यांनी म्हटलंय. पाकिस्तानी सैन्यानं बलुचिस्तानवर बेकायदा कब्जा करून अत्याचार केले, त्यामुळे त्यांना पाकिस्तान विरुद्ध लढा द्यायचा आहे, असंही त्यांनी म्हटलंय.
मैं एक बात वाज़ेह करना चाहता हूँ, इंडिया इतनी जुरात करे जो तिरानवे हजार बंदूकें पाकिस्तान से छीनी थी सरेंडर करते वक्त, वही बंदूक दस दस गोलियों के साथ हमें दे दे, फिर हम देखें पाकिस्तान कैसे लड़ते। ना हमें एटम बम की जरूरत है, ना हमें मिसाइल की जरूरत है आपकी, सिर्फ वही दे दें.
बलुचिस्तान लिबरेशन फ्रंटनं भारतासह इराण आणि अफगाणिस्तानच्या एका गटालाही मदतीसाठी साद घातली आहे. त्यामुळे पाकिस्तानची डोकेदुखी आणखीनच वाढणार आहे.
मग पुढची बातमी आता नौदलाची. भारतीय नौदलानं आपली शक्ती दाखवणारा एक व्हिडिओ जारी केलाय. अरबी समुद्रात इंडियन नेव्हीनं युद्धाभ्यास करतानाचा हा व्हिडिओ आहे. समुद्री मार्गातून पाकिस्ताननं कुरापत काढलीच तर जशास तसं उत्तर देण्याचा कडक इशारा भारतीय नौदलानं या व्हिडिओमधून पाकिस्तानला दिलाय. आता मनोज नरवणे यांच्या वक्तव्याकडे. माजी लष्कर प्रमुख जनरल मनोज नरवणे यांनी भारतानं पाकवर केलेल्या हल्ल्याबाबत भाष्य केलंय. युद्ध ही कोणतीही रोमॅन्टिक गोष्ट नाही, ना ती एखादी बॉलिवूडची चित्रपटाची कथा. युद्ध एक गंभीर विषय असं ते म्हणाले. मृत्यू, निर्वासित समस्या, कुटुंबाचं विघटन असं अदृश्य मात्र खोल सामाजिक नुकसान या युद्धामुळे होतं. युद्ध आणि हिंसा याकडे शेवटचा उपाय म्हणून पाहायला हवं अशी भूमिका जनरल मनोज नरवणे यांनी व्यक्त केलेली आहे. ते पुण्यातील एका कार्यक्रमात बोलत होते. ऑपरेशन सिंदूर सुरू झाल्यानंतर पिक्चर अभी बाकी असं ट्विट माजी लष्कर प्रमुख नरवणे यांनी केलं होतं.
War is not romantic. It is not your Bollywood movie. It is very serious business. And war or violence should be the last thing that we should resort to.
युद्धबंदीनंतर आता पाकिस्तानच्या नापाक हरकतींकडे इस्रोची करडी नजर आहे. अंतराळातून इस्रोच्या दहा उपग्रहांचा चोवीस तास पाकिस्तानच्या प्रत्येक हालचालींवर आता वॉच ठेवला जाणार आहे. इस्रोचे अध्यक्ष डॉक्टर व्ही नारायणन यांनी ही माहिती दिलेली आहे. देशाच्या सुरक्षेसाठी इस्रोचे दहा उपग्रह सतत कार्यरत असल्याचं नारायणन यांनी म्हटलेलं आहे.
If we have to ensure safety of this country, we have to really serve through the satellite. We have to monitor the entire seven thousand five hundred kilometer seashore area, we have to monitor. And the entire northern part we have to monitor continuously. Without satellite technology, without drone technology, we cannot achieve that. Today I am happy to inform that at least ten, ten satellites are continuously working, twenty-four by seven working for the strategic purpose to ensure safety and security of the citizens of this country.
राज्य सरकारची संरक्षण दलांसोबत बैठक पार पडली. यावेळी बैठकीत राज्य सरकार संरक्षण दलासोबत अधिक समन्वयानं काम करेल अशी माहिती आहे. या बैठकीला संरक्षण दलाचे अधिकारी फडणवीस, शिंदे, अजित पवारांसह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत गुप्तचर माहितीचे आदानप्रदान, तंत्रज्ञानाचा अधिक वापर आणि काय खबरदारी घ्यावी, अधिक गतीची समन्वय यंत्रणा उभारण्यावर चर्चा झाली. संरक्षण दलासोबत आता समन्वयानं काम करणार अशी ग्वाही आता महाराष्ट्र सरकारनं दिलेली आहे. मात्र या महत्त्वाच्या बैठकीला संरक्षण दलाचे अधिकारी तसंच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री उपस्थित होते.
जो काही आपल्याला एक्सपिरियन्स आला त्यातनं आपल्याला अधिक काय करण्याची आवश्यकता आहे आणि आताही आपण कशा प्रकारे अलर्ट राहिलं पाहिजे, काय खबरदारी घेतली पाहिजे आणि या दृष्टीनं कसं कॉर्डिनेशन असलं पाहिजे याकरता आजची बैठक आम्ही केलेली आहे. कुठे आपल्याला अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे ते देखील आम्ही समजून घेतलेलं आहे आणि त्याप्रमाणे कॉर्डिनेशननी आम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत.
पाकिस्तानला लष्करी मदत करणं तुर्कस्तानला आता महागात पडणार आहे. भारतानं तुर्कस्तानची कोंडी करण्यास सुरुवात केली. पाकिस्तानला मदत करणाऱ्या तुर्कस्तान विरोधात भारतीयांमध्ये संताप आहे. त्यामुळे तुर्कीच्या सफरचंदावर आता पुण्यातील व्यापाऱ्यांनी बहिष्कार टाकलाय. तुर्की सफरचंद बाजारातून गायब झाली आहेत.
आपल्याकडं सुद्धा रिटेलर लोक जे आहेत, म्हणजे घेऊन विकणारे, ती लोकंसुद्धा म्हणतात की आम्हाला टर्कीचा ॲपल नको. आणि मग त्याच्यामुळं आम्ही सुद्धा मागवणं बंद केलं. आयातदारांनी सुद्धा इम्पोर्टचं स्टॉप केलं, होल्ड केलं सगळं. आता ती लोकंसुद्धा मागवत नाही आणि इथंसुद्धा त्याचे रेट तीनशे आणि चारशे रुपयांनी कमी झाले.
इम्पोर्ट आणि इथं विकणारे असे रिटेलर जर मा नुसतं महाराष्ट्रातलं जर हे केलं तर जवळजवळ दीडशे ते पावणे दोनशे व्यापारी आहेत की ते इम्पोर्ट करतात आणि विकतात. तर सगळ्यांनीच बहिष्कार करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसा टोटल एक हजार सी आर प्लस जाईल तो टोटल.
अशा सर्वसामान्य किरकोळ गिरायकांनी जर स्पष्टपणे नकार दिला तर जसं अण्णा म्हणतात की हजार कोटीपर्यंत त्यांची आर्थिक उलाढाल जे बंद होईल.
पुढेतल्या बातमीनंतर वळूया पुढच्या रिपोर्टकडे. अमेरिका आणि चीनमधील टॅरिफबाबत एक महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. पाहूयात साठ सेकंदात बातमी.
वॉरला अखेर पूर्णविराम मिळालाय. अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार कराराची घोषणा करण्यात आली. स्वित्झर्लंडच्या जिनेव्हामध्ये झालेल्या दोन दिवसांच्या व्यापार चर्चेनंतर हा करार करण्यात आला. गेल्या काही दिवसांपासून अमेरिका आणि चीनमध्ये टॅरिफ वॉर रंगलं होतं. अमेरिकेनं चीनवर एकशे पंचेचाळीस टक्के तर चीननं अमेरिकेवर एकशे पंचवीस टक्के व्यापार कर लादला होता. मात्र या करारानंतर हा वाढीव व्यापार कर रद्द होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. अमेरिकेनं चीनवर दोनशे पंचेचाळीस टक्के व्यापार कर लादला होता. चीननंही जशास तसं उत्तर देत अमेरिकेवर एकशे पंचवीस टक्के व्यापार कर लादला. दोन्ही देशातील व्यापार युद्धामुळे शेअर बाजारात मोठी पडझड. स्वित्झर्लंडच्या जिनेव्हामध्ये चीन अमेरिकेची महत्वाची बैठक. चर्चेनंतर अमेरिका आणि चीनमध्ये व्यापार कराराची घोषणा करण्यात आली. दोन्ही देशांनी आयात शुल्काबाबत तपशील जाहीर केला नसला तरी या नव्या कराराबाबत दोन्ही देशांनी सकारात्मक संकेत दिले आहेत. त्यामुळे जगावर येऊ घातलेली मंदी टळण्याची शक्यता आहे.
तर राज्यातल्या राजकीय बातम्यांकडे. एकीकडे राज आणि उद्धव ठाकरेंची जवळीक वाढताना दिसते, तर दुसरीकडे शरद पवार गट आणि ठाकरेंच्या सेनेत खडके उठतात. आज पुन्हा एकदा ठाकरे सेनेचे संजय राऊतांनी शरद पवारांवर निशाणा साधलाय. राज्य शिखर बँकेच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शरद पवार आणि अजित पवार हे एकाच व्यासपीठावर आले. त्यावरून संजय राऊतांनी शरद पवारांना टोला लगावलाय.
मला मधल्या काळामध्ये शरद पवार साहेबांविषयी आणि दुसऱ्या सगळ्यांविषयी वाटलं होतं की आता संघर्ष परत सुरू राहील. आमचाही संघर्ष सुरू आहे, पण दुर्दैवानं देवेंद्र फडणवीस यांनी गेल्या काही काळामध्ये माननीय पवार साहेबांचा जो अपमान केला, अपमानास्पद वक्तव्य केलं, त्याची खंत आम्हाला वाटते. आम्ही तर अशा व्यासपीठावर गेलो, हे सहकार बिकार नंतर आमच्यामुळे काय अडत नाही, आपल्यामुळे जग अडताय, राष्ट्र अडतंय, या भूमिकेतून राजकारण्यांनी बाहेर पडलं.
तर दुसरीकडे अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार असल्याची जोरदार चर्चा रंगलेली आहे. आजच्या मुंबईतील कार्यक्रमात अजित पवार आणि शरद पवारांमध्ये गुफ्तगू सुरू होतं. अजित पवार आणि शरद पवार अगदी आजूबाजूला बसले होते आणि त्यानंतर अजित पवार उठून शरद पवारांजवळ गेले. यावेळी शरद पवार बोलत असताना अजित पवार खाली वाकून ऐकत होते. त्यामुळे काका आणि पुतण्यामध्ये नक्की काय चाललंय, काहीतरी सुरू आहे अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. दोन्ही पक्ष आता एकत्र येणार का याबाबत देखील आता सगळीकडे सगळ्या स्तरावर चर्चा सुरू आहे. दोन वर्षात पहिल्यांदाच पवारांमध्ये जाहीर गुफ्तगू. ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याची चर्चा गेल्या महिन्यात रंगली होती. मात्र दोन्ही पक्ष कधी एकत्र येणार असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय आणि त्यावरूनच ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी सूचक विधान केलंय. कदाचित राज ठाकरे जुन्या नातेवाईकांना संबंध संपल्याचे सांगत असतील, त्यांचा निरोप आला की चर्चा करू असं विधान राऊतांनी केलंय.
त्या चर्चेला सुरुवात कोणी केली, प्रतिसाद कोणी दिला?
सुरुवात कोणी केली? सुरुवात राज ठाकरे यांनी केली. दोन ओळीच्या वाक्यातून सुरुवात झाली. आम्ही सकारात्मक प्रतिसाद दिला पूर्ण वेळ. दोन दिवसापूर्वी ते देवेंद्रजींना भेटले. हे त्यांचे जे काय जुने नाते गोती संबंध आहेत त्याच्याशी चर्चा करतायत, ते पूर्ण होऊ द्या. कदाचित ते त्यांना सांगायला गेले असतील आता आपलं नातं संपलं म्हणून. ते एकदा पूर्ण झालं की आम्ही आहोतच ना.
राजकीय बातम्यानंतर पुढची बातमी आता लाडकी बहिणीसाठी. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा केली. पाहूयात साठ सेकंदात बातमी.
लाडक्या बहिणींना स्वतःचा व्यवसाय सुरू करून स्वावलंबी बनवण्यासाठी एक रकमी चाळीस हजार रुपयांचं कर्ज देण्याचा राज्य सरकार विचार करत असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलंय. जिल्हा बँकांमधून हे कर्ज उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव समोर असल्याची माहिती अजित पवारांनी दिली आहे. या कर्जाचे हप्ते लाडक्या बहिणीला महिन्याला दिल्या जाणाऱ्या दीड हजार रुपयांमधून बँकांनी वळते करता येतील.
जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका चांगल्या आहेत, तिथं आमचे दर महिन्याला दीड हजार रुपये त्या भगिनीला जातात. त्याच्याऐवजी त्या भगिनीला त्यांनी तीस ते चाळीस हजार रुपये द्यायचे आणि हप्ता ह्याच्यातनं त्यांचा जाईल. चाळीस पन्नास हजार रुपयाचं भांडवल जर तिला झालं तर त्याच्यातनं ती माझी बहीण काही ना काही स्वतःचा व्यवसाय करू शकेल.
सरकारनं या प्रस्तावाला मंजुरी दिल्यास लाडक्या बहिणींना स्वतःचा व्यवसायही सुरू करता येईल आणि बँकांनाही कर्ज दिल्यानंतर हमीचे हप्ते मिळतील.
पालक आणि विद्यार्थ्यांसाठी आता मोठी बातमी आहे, कारण एस एस सी बोर्डाच्या दहावीचा निकाल उद्या लागणार आहे. दुपारी एक वाजल्यापासून दहावीचा निकाल विद्यार्थ्यांना डाउनलोड करता येणार आहे. यंदा एकवीस फेब्रुवारी ते सतरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान दहावीच्या परीक्षा झाल्या होत्या, ज्यात राज्यातले जवळपास सोळा लाखांपेक्षा जास्त विद्यार्थी बसले होते. आता या विद्यार्थ्यांची धाकधूक वाढली, कारण उद्या या विद्यार्थ्यांना त्यांचा निकाल समजणार आहे. बघा, हा निकाल तुम्ही कुठे पाहू शकाल, आपण ते ग्राफिकच्या माध्यमातून पाहूया. बघूया कुठल्या कुठल्या वेबसाईट्स आहेत. बघा, S S C result dot M K C L dot org, त्यानंतर S S C result dot Maharashtra board dot in या वेबसाईटवर तुम्ही एक नंतर निकाल पाहू शकाल. त्यानंतर Maha S S C board dot in आणि Maha result dot N I C dot in या वेबसाईटवर देखील दहावीचा निकाल तुम्हाला पाहता येईल. पुढची बातमी आता नागपूरमधून. नागपूर जिल्ह्यातील कामठी पोलीस स्टेशन हद्दीत रेव पार्टीचा पर्दाफाश झालाय. फार्म हाऊसवर झालेल्या रेव पार्टीत चार धनदांडग्या व्यापाऱ्यांसह चार महिलांना अटक झालेली आहे. नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखा आणि सामाजिक सुरक्षा विभागाने ही मोठी कारवाई केली आहे. या पार्टीत अंमली पदार्थांचं सेवन सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि त्यानंतर ही कारवाई झाली. सुनील शंकरलाल अग्रवाल, गौतम सुनील जैन, निलेश बाबूराव गडिया, मितेश मनोहरलाल ठक्कर या व्यापाऱ्यांना अटक झाली.
छापा टाकला. त्या ठिकाणी त्यांना रात्री चार महिला आणि चार पुरुष मिळून आले. त्यांच्या ताब्यामध्ये एक ग्रॅम एकतीस मिलीचे एम डी मिळून आलं. त्यावरून त्यांनी पोलीस ठाणे नवीन कामठी येथे रितसर एन डी पी एस आणि एन डी पी एस act अनुसार गुन्हा दाखल केला. तर आम्ही पुढील तपास करीत आहोत. आरोपी ताब्यात घेतले आहे, अटक करण्यात आलेली आहे. आठ आरोपी आहेत, चार महिला आहेत, चार पुरुष आहेत. तर चार महिला महिला ह्या त्यांच्यासोबत पार्टी करण्यासाठी आल्या होत्या असं प्रथम दर्शनी माहिती मिळत आहे आम्हाला.
नागपूरनंतर पुढची बातमी आता छत्रपती संभाजीनगरमधून. करमाड येथे वादळी वाऱ्यासह गारांचा अवकाळी पाऊस झाला आणि यावेळी पावसाच्या पाण्यात टरबूज वाहून जातानाचा एक व्हिडिओ आता समोर आलाय. या व्हिडिओत एक लहान विक्रेता टरबूज वाचवण्यासाठी धडपड करताना दिसतोय. अवकाळी पावसानं सोमवारच्या बाजारातील व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बघा, या अवकाळी पावसामुळे लहान विक्रेत्यांचं मोठं नुकसान झालंय. तर दुसरीकडे नाशिक जिल्ह्यातील बागलाणमध्ये देखील जोरदार गारपीट झाली. अवकाळी पावसानं डाळिंब बागांचं नुकसान झालेलं आहे. तर काढून ठेवलेला कांदा पिकाला देखील मोठा फटका बसला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली. तर काही ठिकाणी शेतात देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय, त्यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत आहे. नाशिक जिल्ह्यातील बागलाणमध्ये आपण बघतो की किती मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झालाय, चक्क गारांचा पाऊस झालाय. मात्र याचा फटका आता डाळिंबाच्या बागाला बसलेला आहे. काही ठिकाणी शेतात देखील पाणी साचलेलं आहे, त्यामुळे शेतकरी वर्ग आता चिंतेत आहे.